श्रावण महिना जेव्हा सगळीकडे छान हिरवेगार असे गवताचे गालिचे पांघरलेले असतात आणि पावसाच्या हलक्याशा सरी पडत असतात, अशा आल्हाददायक सणासुदीच्या वातावरणात आज करूयात हळदीच्या पानातले सुवासिक असे पातोळे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर हा जो पारंपरिक पदार्थ आहे तो उकड वगैरे न घेता अगदी झटपट सोप्या पद्धतीनं छान पातळसे पातोळे आज आपण करणार आहोत. तर आजचं जे किचन आहे ते म्हणजे आपण खाली गार्डनमध्येच छान हिरव्यागार अशा वातावरणात रेसिपी करतोय. पहिल्यांदा नारळ फोडून घेतला. नारळ फोडून घेतल्यानंतर नारळ तुम्ही एकतर खोवणीनं खोवून घेऊ शकता किंवा नारळाच्या पातळशा चकत्या करून मिक्सरवर फिरवून नारळाचा चव करून घेतला तरीसुद्धा चालेल. साधारणपणे एक कप नारळाचा चव आपल्याला लागणार आहे. आता पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप गरम केलं. याच्यामध्ये हा जो नारळाचा चव आहे तो घालून फक्त दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. नारळाचा जो एक कच्चेपणा असतो तो फक्त गेला पाहिजे आणि नारळ परतल्याचा छान असा सुवास सुटायला लागतो इतपत याला परतून घेतलं. याच्यामध्ये वेलची पूड घातली. जेवढा नारळ घेतला होता त्याच्या निम्मा म्हणजे अर्धा कप गूळ याच्यामध्ये घातला. गूळ पावडर वापरली तरी चालेल. गूळ वितळेपर्यंत हे शिजवून घ्यायचं. जर का याच्यामध्ये पाणी झालं तर थोडंसं पाणी कमी होईपर्यंत शिजवून घ्या, पण खूप जास्त ड्राय करायचं नाही आहे. थोडंसं ओलसर असेल तर छान लागतं. हे बघा, याप्रमाणे हे शिजवून घेतलं आणि आता आपलं सारण तयार आहे. हवं तर याच्यामध्ये तुम्ही भाजलेली खसखस, सुक्या मेव्याचे कापसुद्धा घालू शकता. आता हे थंड होऊ देत. आता वरच्या पारीसाठी एक कप तांदळाची पिठी घेतलेली आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. लागेल तसं पाणी घालून हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं. या ठिकाणी आपण उकड वगैरे न काढता ही जी पातोळी आहे ती करतोय, त्याच्यामुळे याच्यामध्ये गरम पाणी घालायची आवश्यकता नाही. नेहमीच आपल्या साध्या पाण्यामध्येच हे भिजवायचं आहे. मात्र पाणी थोडं थोडं घालून मिक्स करत जा, कारण हे जे पीठ आहे ते खूप जास्त पातळ व्हायला नको, थोडंसं घट्टसर असं पीठ आपल्याला हवं आहे. त्यामुळं पाण्याचा अंदाज घेत थोडं थोडं घालायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं. पिठाच्या गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाहीत. साधारणपणे एक कप तांदळाच्या पिठीसाठी मला एक कप म्हणजे तेवढंच पाणी लागलं आहे. हे बघा, चमच्यानं जर का हे सोडलं तर असं रिबनप्रमाणे पडलं पाहिजे, इतपत याची जी कन्सिस्टन्सी आहे ती हवी आहे. खूप पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. आता हळद जी ती मी किचन गार्डनमध्ये लावली होती, तिला छान अशी पानं आलेली आहेत. तर नवीन आलेली कोवळी पानं घ्यायची म्हणजे त्याचा वासही खूप उग्र असा येत नाही. याप्रमाणे हळदीची पानं काढून घेतली. पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची.
आता पातोळी करण्याआधी पहिल्यांदा पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवू. तर दीड ग्लास साधारणपणे पाणी उकळायला ठेवायचं. याच्यावर मोदकाची चाळणी ठेवली किंवा स्टीमरमध्ये देखील हे तुम्ही करून घेऊ शकता किंवा इडली पात्रात जरी वाफवून घेतलं तरी चालेल. आता हळदीची पानं जर का जास्त लांब असतील तर एका पानाचे दोन किंवा तीन काप करून घ्यायचे. पानं जर का छोटी असतील तर तसंच ठेवू शकता. आता हे बघा, आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते फक्त चमच्यानं असं डोशाप्रमाणे पसरवायचं. अगदी गोल नाही, थोडासा लंबाकार असा आकार याला द्यायचा. करंजीप्रमाणे हे झाकल्यानंतर झालं पाहिजे. आता मध्यभागी याप्रमाणे तयार केलेलं सारण भरलं. अगदी एका ठिकाणी नाही, थोडंसं शिरेवर पसरवून असं सारण भरून घ्या. हळदीच्या पानाची जी शीर आहे त्याच्यावर असं दुमडून घ्यायचं. हे बघा, ही अशी पातोळी तयार झाली. केल्यानंतर लगेच हे तुम्ही चाळणीत ठेवू शकता. पीठ जर का जास्त पातळ झालं तर याचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित होत नाही, पातोळीमधून फाटू शकतं. त्याच्यामुळं पिठाची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. हे बघा, याच्यामध्ये सारण भरलं आणि असं शिरेवर याला दुमडून घेतलं. जेव्हा आपण दुमडतो तेव्हा याच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा प्रेस करायच्या, थोड्याशा दाबायच्या, म्हणजे मग त्या व्यवस्थित एकमेकांना चिकटतात आणि सारण जे ते बाहेर येत नाही. आता हे जे हळदीचं पान आहे ते छोटंच आहे, त्याच्यामुळे याच्यावर पूर्णपणे अशी अख्खीच पातोळी करणार आहे. अगदी गोलाकार आकार न ठेवता पूर्ण पानभर जरी तुम्ही पीठ पसरवून मोठी पातोळी केली तरीसुद्धा चालेल. मी करंजीहून थोड्याशा मोठ्या आकारात पातोळ्या ज्या आहेत त्या करून घेतल्या आहेत. हे बघा, एक एक करायचं आणि जे आपण पाणी उकळायला ठेवलं आहे त्या चाळणीत त्याला ठेवून द्यायचं. याप्रमाणे चाळणीमध्ये सगळ्या पातोळ्या ज्या आहेत त्या अशा पसरवून लावून घेतल्या. एकावर एक जरी ठेवल्या तरीसुद्धा चालतील, पानं असल्यामुळं ते एकमेकांना चिकटणार नाहीत. आता झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर पंधरा मिनिटं पातोळ्या ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या. पीठ जरी आपण साध्याच पाण्यात भिजवलेलं असलं तरीसुद्धा ते वाफलं जातंच आणि छान पातळसर असं आवरण त्याला येतं. मस्त असा पाऊस अधूनमधून पडतो आहे आणि या पावसाळी हवेत, पावसाळी वातावरणात हळदीच्या पानांचा खूप छान असा सुवास दरवळतोय आणि अशा वातावरणातच गरमागरम पातोळ्या ज्या आहेत ते खायला मजा येते. एक पाच मिनिटं जाऊ देत, थोडीशी वाफ गेली की याला उघडायचं. हे बघा, उघडून दाखवते. मस्त अशा पातळ आवरणाचे पातोळे जे आहेत ते तयार झालेत. श्रावणात बरेचसे सणवार असतात तेव्हा नैवेद्यासाठी पातोळे जे आहेत ते तुम्ही करू शकता. मोदकांपेक्षा करायला अगदी सोपा असा प्रकार आहे. गुळाचं, ओल्या नारळाचं सारण जे ते अतिशय छान असं लागतं. या पातोळ्यांचं आवरणही छान पातळसर असं होतं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. खाली गार्डनमध्ये अजूनही रेसिपीज बनवणार आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला पाहायला आवडतील का ते मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.